मित्रांनो, कुकुरबिटासिया कुळातील प्रजातीमधील वनस्पतीच्या फळांना भोपळा म्हणतात. इंग्रजीमध्ये याला पंपकिन व हिंदीमध्ये कद्दू म्हटलं जातं. ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे ज्याचं खोड लांब व हिरव्या रंगाचं असतं. भोपळ्याच्या वेलीची पानं मोठी असून नर फुले व मादी फुले वेगळी असतात. फळं वजनाला सुमारे 2.5 ते 7 ते 8 किलोग्राम पर्यंत असू शकतात, परंतु काही वेळेस यापेक्षाही मोठ्या वजनाची फळं असतात. फळांवरील कवच कठीण असतं व आत रवाळ आणि तंतुमय गर असतो. भोपळ्याच्या अनेक जाती असतात व प्रत्येक जातीत अनेक प्रकार आढळून येतात. भोपळ्याच्या आकारामध्ये व रंगामध्येही विविधता दिसून येते. बहुधा फळे रंगाने लाल तांबडी असतात, तर काही पांढरी, काळी किंवा अन्य रंगाचीही असतात. मित्रांनो, दुधी भोपळा ही कुकुरबिटासिया कुळातीलच वनस्पती असली तरीही लॉजेनेरिया प्रजातीतील आहे. भारतात तांबडा भोपळा म्हणजेच रेड पंपकिन सर्वत्र तयार होतो. चांगली निचरा होणारी जमीन भोपळ्याला अनुकूल ठरते. चवीला गोड व पटकन शिजणारी भाजी म्हणून भोपळ्याला ओळखलं जातं. पितृ पंधरवड्यातील जेवणात देखील भोपळ्याच्या भाजीचा समावेश बंधनकारक असतो, ज्याचं कारण या काळादरम्यान या भाजीची उपलब्धता हेही असू शकतं. चांगला पिकलेला जुना भोपळा गुणकारी ठरतो. भोपळ्यापासून भाजी, रायतं, वडे, पेठा, हलवा इत्यादी पदार्थ बनवले जातात. मित्रांनो, भोपळ्याप्रमाणेच भोपळ्याच्या बियांमध्येही अनेक पोषक तत्वे आढळतात, ज्यामुळे अनेक लोक या बियांचा समावेश देखील योग्य पद्धतीत खाण्यात करतात, ज्याने आरोग्य लाभही मिळतात. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.